स्वामींचा चमत्कार आणि सोन्याचा हार राख झाला. अंबाजोगाई शहरात मनोहर नावाचा एक मध्यमवर्गीय व्यापारी राहत होता. मनोहर दिसायला खूप धार्मिक होता. तो कपाळावर मोठा टिळा लावायचा आणि गळ्यात तुळशीची माळ घालायचा. पण त्याची भक्ती नेहमी कृत्रिम आणि देखाव्याची असायची. त्याला वाटायचं की तो जितका जास्त दान करेल, तितका त्याचा व्यवसाय लवकर वाढेल. त्याला स्वामीची कृपा हवी होती, पण त्यासाठी त्याला स्वतःचा अहंकार आणि स्वार्थ सोडायचा नव्हता. शहरात स्वामीच्या पादुकांची मोठी मिरवणूक निघणार होती. मनोहरने ठरवलं, या मिरवणुकीत तो सर्वात मोठा आणि महागडा हार स्वामींना अर्पण करेल, ज्यामुळे लोकांमध्ये त्याची कीर्ती वाढेल आणि स्वामी त्याची भरभराट करतील. त्याने बाजारातून एक अत्यंत महागडी, सोन्याचा मुलामा असलेली माळ विकत घेतली. त्याला खात्री होती, ही माळ अर्पण केल्यावर त्याचा व्यवसाय दुप्पट होईल. मनोहर मिरवणुकीत सर्वात पुढे उभा होता. त्याच्या शेजारी गोविंद नावाचा एक गरीब पण निष्ठावान स्वामीभक्त होता. गोविंदला दान करण्यासाठी काहीच नव्हते, पण त्याने स्वतःच्या बागेत फुललेली एकच तुळशीची माळ आणली होती. मनोहरने गोविंदकडे हसून तुच्छतेने पाहिले. "तुझी ही तुच्छ माळ कशाला?" स्वामीच्या पादुकांची पालखी मनोहरसमोर थांबली. त्याने गर्वाने पुढे होऊन ती सोन्याचा मुलामा असलेली माळ पादुकावर टाकली. त्याने सगळ्या लोकांकडे पाहिले आणि टाळ्यांची अपेक्षा केली, पण टाळ्या वाजल्या नाहीत. याउलट मनोहरच्या हातातून पादुकावर पडताच ती सोन्याचा मुलामा असलेली माळ क्षणात राख होऊन हवेत विरून गेली. मनोहरला मोठा धक्का बसला. त्याची फजिती झाली आणि लोक हळहळू लागले. त्याला अपमान वाटला. त्याच क्षणी स्वामीची पालखी थोडी पुढे सरकली. गोविंदने पुढे येऊन मोठ्या नम्रतेने आणि शुद्ध हेतूने आणलेली ती तुळशीची साधी माळ पादुकावर अर्पण केली. पालखीतील बुवांनी ती माळ उचलली आणि गोविंदच्या कपाळाला लावून त्याला आशीर्वाद दिला. गोविंदच्या त्या माळेतून अचानक दिव्य सुगंध दरवळू लागला, जो संपूर्ण मिरवणुकीत पसरला. मनोहरला त्या क्षणी कळले, स्वामींनी त्याला काय शिकवले ते. त्याचा देखावा असलेली सोन्याची माळ राख झाली आणि गोविंदची तुळशीची माळ दिव्य झाली. स्वामींना पैशापेक्षा त्याग आणि हेतूची शुद्धता महत्त्वाची आहे. मनोहरने आपला गर्व बाजूला ठेवला आणि त्याने गोविंदला मिठी मारली. त्याने त्या दिवसापासून आपला व्यापार शुद्ध हेतूने आणि प्रामाणिकपणे करायला सुरुवात केली. आणि त्या क्षणी त्याच्या ओठावरून निघालं, जय जय Swami Samarth, जय जय Swami Samarth. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.